त्या दैवताबद्दल जो अपशब्द बोलून तो आमचा अपमान करू इच्छितो, पण त्याचा अपमान आम्ही एका मिनिटात करू शकतो, त्याला आम्ही काही पण बोलू शकतो. पण
रात्री मी दीड वाजता आलो. ज्यावेळेस आलो स- मला बातमी कळाली सर की दादांनी पाच दिवसापासून काही घेतलं नाही आणि आज फक्त एक पाण्याचा घोट घेतला सर. सर मी ज्यावेळेस मध्ये गेलो मला अक्षरशः तिथं रडू कोसळलं सर आणि मला तिथं थांबल्या जाईना सर. आव लहान लहान लेकरं आमचे, म्हातारे कोतारे माणसं सर, इथं बघा तुम्ही सगळे. दादांना विनंती करते सर की दादा तुम्ही थोडं पाणी तरी घ्या, पाणी तरी घ्या. मला सांगा सर, लाखो गेले तरी चालतील हो, लाखो गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा नाही गेला पाहिजे.
जय जिजाऊ. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, आज सहावा दिवस आहे त्यांच्या आमरण उपोषणाचा. आपण आंतरवली सराटीतून लाईव्ह आहोत आणि आंतरवली सराटीतून इथला ग्राउंड रिपोर्ट, इथे काय चाललंय नेमकं ते महाराष्ट्रापर्यंत आणि समाजापर्यंत कळावं यासाठी इथपर्यंत आलो. तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय, एवढ्या मध्यरात्री आता किती वाजता किती वाजले?
माझं नाव दत्ता फुके, मी छत्रपती संभाजीनगर फुलंब्री इथून आलेलो आहे. समाजाच्या वेदना ह्या सांगाव्या तेवढ्या खूप खूप अशा की त्या सांगू शकत नाही आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जे दुःख तारवतंय या दुःखाची या सरकारला कोणतंही गांभीर्य नाही. आम्ही या ठिकाणी बऱ्याच वेळेस, आता माझा हा सातवा चक्कर आहे अंतरवली सराटीमध्ये, प्रत्येक वेळेस जेव्हा दादांची तब्येत खालावते त्यावेळेस माझं मन मला राहवत नाही आणि मी रात्री अपरात्री माझं दिवसभराचं काम आवरून प्रत्येक वेळेस रात्री मला त्यांना बघल्या बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही. कारण जसं छत्रपतींनी आपलं स्वराज्य निर्माण केलं आणि एक एक मावळा जसा त्यांनी जमवला तसं आज हा एक मावळा आपल्या मराठा समाजाला मिळाला आहे. आणि हा मावळा जर आपण आपल्यातून गमावला तर पुन्हा असं नेतृत्व हजारो वर्ष पुन्हा तयार होणार नाही. आणि जरांगे पाटील हे आमच्यासाठी एक गळ्यातलं ताईत बनलेले आहे आणि या ताईताला आम्हाला गमावणं शक्य नाही. आणि त्यांच्यासाठी आम्ही रात्र अहोरात्र जेव्हाही वाटेल तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी धावत येऊ. आणि
सकाळी दादाला विनंती करणारे औषध उपचार घ्यायसाठी पाणी.
हो हो दादांना तर आम्ही विनंती करणार आहे, जर तुम्ही औषध उपचार घेतले नाही, आम्हाला तुमची गरज आहे, आरक्षण आपल्याला भेटल किंवा ना भेटल, पण दादा तुम्ही समा मराठा समाजाचं जर एवढं नेतृत्व करताय, एवढं समाजासाठी आपल्या संसाराच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून तुम्ही समाजासाठी जगताय, तर ते आमच्यासाठी खूप खूप म्हणजे की आम्ही ते शब्दारूपी फेडू शकत नाही. आणि एवढंच फक्त दादांना कळकळीची विनंती आहे की दादा तुम्ही फक्त औषधोपचार घ्या आणि तुमची आम्हाला आणि आमच्या समाजाला खूप गरज आहे. तुमच्या माध्यमातून या समाजात खूप सारा असा आपण बदल घडू शकतो. आणि या राजकारण्यांना खरंच हे गेंड्याच्या कातड यांनी पांघरलेलं आहे.
आपल्यासोबत आणखी काही लोक आहेत. इथे लोकांच्या मनात काय भावना आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय?
सर मी छत्रपती संभाजीनगरहून आलो. माझं नाव साईनाथ पाटील सर आहे. सर रात्री मी दीड वाजता आलो. ज्यावेळेस आलो स- मला बातमी कळाली सर की दादांनी पाच दिवसापासून काही घेतलं नाही आणि आज फक्त एक पाण्याचा घोट घेतला सर. सर मी ज्यावेळेस मध्ये गेलो मला अक्षरशः तिथं रडू कोसळलं सर आणि मला तिथं थांबल्या जाईना सर. आव लहान लहान लेकरं आमचे म्हातारे कोतारे माणसं सर, इथं बघा तुम्ही सगळे दादांना विनंती करते सर की दादा तुम्ही थोडं पाणी तरी घ्या, पाणी तरी घ्या. मला सांगा सर, लाखो गेले तरी चालतील हो, लाखो गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा नाही गेला पाहिजे सर. सर अहो अनेक पिढ्या गेल्या, अनेक अनेक पिढ्या येतील जातील, परंतु अशी माणसं घडणार नाही सर कधीच.
तुमच्या डोळ्यात पाणी.
सर माझ्या डोळ्यात पाणी फक्त ज्यावेळेस दादांचं नाव काढलं ना सर, त्यावेळेस मला काय बोलावं हे सुद्धा कळत नाही सर. मला अक्षरशः दहा अकरा वाजता आठवण झाली सर. मी सगळे माझे दिवसभराचे काम आटपून मी आज दुसरा तिसरा दिवस आहे सर, दररोज इथे येतो सर. दादा इथं येऊन थांबतो सर आणि आम्ही सगळे दादांना विनंती करतो, दादा तुम्ही पाणी तरी घ्या, थोडं पाणी तरी घ्या, तुमची आम्हाला आमच्या समाजाला आपल्या समाजाला खूप गरज आहे सर.
या ठिकाणी आपण बघतो आहोत ह्या इथे आलेल्या नागरिकांच्या भावना आहेत आणि दादांनी पाणी घ्यावं, औषधोपचार घ्यावा आणि नंतरही लढाई लढू आपण असं या ठिकाणी सगळे बोलतायत. तुम्ही कुठून आला?
मी जाणेफळ पंडित, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना इथून आलो. आज सरकारनं जो अल्टिमेटम दिला होता दादाला की बा पंधरा तारखेला आम्ही अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाबद्दल आम्ही निवेदन देऊ, पण हे गेंड्याचं कातडीचं सरकार आहे, या सरकारला आमच्या दैवताशी काही घेणं देणं राहिलेलं नाही असं मला वाटतं. आणि एक शंका पण मनात येते की बा दादांना जो शब्द दिला होता तो पाळू शकत नाहीये सरकार, आणि सरकारच्या मनात काहीतरी असं चलबिचल आहे की एक शब्द दादाला द्यायचा आणि दुसरा फिरवायचा. परंतु मी सकल मराठा समाज आणि दादा आज आमचं दैवत जरांगे पाटील आहे आणि पाटलांना जो शब्द दिला याच्यानंतर आमचा समाज पूर्ण करेलच. पण या सरकारला एवढं मागात जाईल की सरकारला एकही मिनिट एकही व्यक्ती रस्त्यावर फिरू देणार नाही. आज तो नारायण राणे एक केंद्रीय मंत्री आहे, त्यांना कसं बोलावं आणि काय भावना व्यक्त करावं, पण ती नेपाळ्याची अवलाद आहे, ती आमच्या मराठा समाजाची भावना समजू शकत नाही. दादाबद्दल तो काय बोलतो ना, त्याच्यात खरी जर ताकद असेल त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या नंतर इथं टोलनाका ओलांडून यावं आणि मग त्याची अवकात आम्ही दाखवू काय आहे. आज आमच्या दैवताबद्दल जो अपशब्द बोलून तो आमचा अपमान करू इच्छितो, पण त्याचा अपमान आम्ही एका मिनिटात करू शकतो, त्याला आम्ही काही पण बोलू शकतो, पण आम्ही तेवढी पातळी आमच्या दादांना आम्हाला दैवतांना आम्हाला सांगितलेलं आहे, तेवढी पातळी आम्ही सोडू शकत नाही. आणि ज्या दिवशी सोडायची त्या दिवशी त्याची लायकी त्याच्या सिंधुदुर्गमध्ये जाऊन त्याच्या एरियात जाऊन तिथंही देऊ शकतो आम्ही.
नारायण राणेंनी केलेल्या विधानावर देखील संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत आंतरवली सराटीमध्ये. दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही आष्टी तालुका म- मुक्काम पोस्ट मातकुळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. तिथून आम्ही सात आठ जण.
तुमचं नाव काय?
मी मातकुळीचे सरपंच बबन दादा डोके.
तुम्ही काय दादांना आग्रह केला का आल्यापासून पाणी?
आम्ही आलेलो बरेच वेळ झालं, पण दादा आराम चालू असल्यामुळं आणि तब्येत त्यांची बिघडल्यामुळं त्यांचे आणि आमचं काय म्हणजे जवळ गेलो होतो आम्ही, पण त्यांचे आमचं काय बोलणं चालणं झालं नाही नाही झालं. आम्ही मागच्या वेळेस एकदा पहिल्यांदा येऊन गेलो, आता दुसऱ्या वेळेस परत आलो. कारण दादाला जर चॅनलवर किंवा टी व्हीवर बघितलं तर दादाची तब्येत एकदमच खालावलेली आहे. दादांनी उपचार घ्यायला पाहिजे आणि सरकारने सुद्धा लवकरात लवकर दादांचं जे म्हणणं आहे ते पूर्ण करायला पाहिजे.
तर या ठिकाणी उपस्थित सगळे तरुण बांधव आहेत. आता पहाटेचे तीन वाजले, तर रात्रभर सगळे जागेत, कोणी दोन वाजता पोहोचले, कोणी एक वाजता पोहोचले. तर मंडळी, आंतरवली सराटीतून ह्या नागरिकांच्या, मराठा समाजातील या सगळ्यांच्या भावना आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. सरकार दिलेला शब्द पाळत नाही, दगाफटका होऊ नये यासाठी दादा रात्रंदिवस संघर्ष करतायत आणि दादांच्या पाठीशी सगळे मावळे खंबीरपणे आहेत. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर हे सगळे ठाम आहेत. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचावा यासाठी शेअर करा आणि यानंतरच्याही आंतरवली सराटीतल्या या सगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. मी शिवचरित्रकार Dnyandev Kashid. धन्यवाद.